हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपतये नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास विनायकी चतुर्थी संबंधी पूजा अर्चा समजावून सांगणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन वर्षा ऋतू, श्रावण मास, शुक्ल पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे आहे. मित्रांनो, प्रथम अविभागामध्ये आपल्याला सांगणार आहे श्री गणेश पूजनाचे नियम. विनायकी चतुर्थी आज सोमवार दिनांक 28 जुलै 2025 रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात रविवारी रात्री 22 वाजून 43 मिनिटांनी अर्थात 10 वाजून 43 मिनिटांनंतर होत असून चतुर्थी तिथी सोमवारी रात्री 11 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. आज चंद्रदर्शन घ्यायचे नसते, तसेच चंद्राची पूजा देखील करायची नसते. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका, केवळ उपवास करा. श्री गणेश गायत्री मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्ष आणि अभिषेकयुक्त सेवा रोजच्या प्रमाणे करावी. आपण श्री गणेशाच्या मंदिरात जाण्याची तशी गरज नाही मित्रांनो. आणि जानवेधारी गणेश भक्त नसाल तर मग मात्र खालीलप्रमाणे आपण पूजा सकाळ संध्याकाळ करावी मित्रांनो. आता ब विभागमध्ये श्री गणेशाची सकाळची सेवा कशी करायची ते दिलेले आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं, शुचिर्भूत होऊन धूपदीप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. आजच्या पूजेचा संकल्प माझे आज पंचांगाचे पाहून सोडा. आता शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना करायची आहे तेव्हा कलशाची देखील पूजा करा. श्री गणेश मूर्ती व श्री गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक संस्कृत व मराठी भाषेतून घ्यावा. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुरांची जोडी वा लाल रंगाची वा तत्सम इतर रंगाचे फुलही आपण वाहू शकता. धूप दीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळायचा आहे. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी उपवास असल्याने यात केवळ ऋतुफळे असावेत. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवायचा आहे. रात्रीचा नैवेद्य मात्र अन्नाचा असावा. यात 21 मोदक व बुंदीचे लाडू असावेत. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवांना 3 वेळा अर्धा चंद्रकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, खाली लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना घ्यावी. शेवटी 2 वेळा आचमन करावे. एक पळी पाणी तामणात सोडावे. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप थोड्या मोठ्या आवाजात 10 मिनिटे माळेविना करावा. अशी संपूर्ण श्री गणेश पूजा रात्री देखील करावी. मित्रांनो, आता क विभागामध्ये आपल्याला काही सांगत आहे. सर्वसामान्य भक्तांसाठी श्री गणेश पूजन वरील प्रमाणे आपणास विधिवत पूजा करता येणार नसेल तर तिथी दरम्यान वेळ मिळेल तेव्हा किंवा सकाळी अभिषेकाच्या वेळी जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तिळ तिळ, गाय तूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, ऋतुफळे, 21 दुर्वांची जोडी, फुले व फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घाला, बापाचा प्रसाद ग्रहण करा. अन्यथा बाप्पासमोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे. यानंतर आपला नोकरी, व्यवसाय व शिक्षण प्रामाणिकपणे करावे. मित्रांनो, सायंकाळी सूर्यास्तानंतर परत आपल्या घरच्या देवघरातील श्री गणेश मूर्तीची व फोटोची पंचोपचार पूजा पूर्ण शुचिर्भूत होऊन वरील ब प्रमाणे करावी. श्री गणेशाच्या 108 नावासोबत 108 दुर्वा वाहायचे आहेत. गणपती स्तोत्र पठण करायचे आहे. मित्रांनो, श्री विनायक गणेश चतुर्थी धार्मिक कथा पठण करायची आहे. या ठिकाणी मी देत आहे ती कथा, विनायक चतुर्थी व्रत कथा. एकदा महादेव स्नान केल्यानंतर कैलास पर्वताहून भोगवतीला गेले. महादेवाच्या प्रस्थानानंतर देवी पार्वती स्नानासाठी जाताना त्यांनी आपल्या अंगाच्या मळापासून एक बाळ तयार केला आणि त्यात प्राण फुंकून त्याला सजीव केलं. त्याचं नाव देवीने गणपती असे ठेवले. पार्वती देवीने आंघोळीला जाताना गणपतीला सांगितले की मी आंघोळ करत असताना कोणालाही आत येऊ देऊ नको. तेव्हा गणपती बाहेर पहारा देत उभे राहिले. तेवढ्यात शंकर घरी परतले आणि पार्वतीकडे जायला निघाले तर गणपतीने त्यांना अडवले. महादेवांना हा मुलगा कोण हे ठाऊकच नव्हतं. गणपतीद्वारे आत प्रवेशासाठी महादेव सरसावले.
शंकराला रागाच्या भरात बघून पार्वती देवीला वाटले की त्यांना भोजन वाढण्यात उशीर झाला असावा, म्हणून ते नाराज आहेत. म्हणून त्यांनी दोन थाळीत भोजन वाढून जेवण्याचा आग्रह केला. दोन ताट बघून महादेवांनी विचारले की दुसरे ताट कोणाचे आहे? तेव्हा पार्वतीने सांगितले की हे त्यांच्या पुत्र गणेशासाठी आहे, जो दारावर पहारा देत आहे. तेव्हा शंकराने क्रोधित होऊन त्याचं डोकं उडवल्याचं सांगितलं. हे ऐकून पार्वती देवी विलाप करू लागल्या आणि त्यांनी शंकरांना डोकं शरीराला जोडून त्याला जीवित करण्याचा हट्ट धरला. तेव्हा महादेवांनी एका हत्तीचं डोकं गणेशाच्या शरीराला जोडले. आपल्या पुत्राला जीवित बघून पार्वती देवी खूप प्रसन्न झाल्या. मित्रांनो, या कथेचा सार असा आहे की सर्व देवतांनी श्री गणेशाला सर्व पूजेत अग्रस्थान दिले आहे. यानंतर शेवटी उपवास करत्याने आनंदाने उपवास सोडायला बसवाय. अशा प्रकारे विधिवत विनायकी चतुर्थी निमित्त श्री गणेशाची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख, समृद्धी व शांतीने भरून जाते मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा विनायकी चतुर्थी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र, परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.